कागदोपत्री बोगस रेकॉर्ड तयार करून महानगरपालिकेची अठरा लाख रुपयांची फसवणूक प्रकरणात आर्थिक गुन्हे अन्वेषण पथकानं अटक केलेल्या महापालिकेतील लेखा विभागातील विश्वजित जयकुमार पाटील आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद अमृत कांबळे या दोघांची शुक्रवारी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत महानगरपालिका मालकीच्या पाच शाळांच्या दुरुस्ती व मैदान विकसिततेचे काम न करता केवळ कागदोपत्री बोगस रेकॉर्ड तयार करून शैलेश पवार या मक्तेदाराची अठरा लाख पाच हजार पाचशे सेहेचाळीस रुपयांची दोन बिले काढत अपहार करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी जबाबदार सर्वच खातेप्रमुखांसह संबंधित मक्तेदाराची चौकशी करून सादर केलेल्या अहवालात काम न करताच बोगस रेकॉर्ड तयार करून मक्तेदाराने अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या करून बिलं उचलल्याचं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाल्याचं म्हटलंय. तर प्रथमदर्शनी शैलेश पवार या मक्तेदाराचा खात्यावर रक्कम जमा झाल्यानं या फसवणुकीत त्याचा थेट सहभाग दिसून आला होता. त्यानुसार महापालिकेनं पवार याच्यावर तत्कालीन उपलेखापाल करुणा शेळके यांच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास करताना आर्थिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं महानगरपालिकेतील लेखा विभागातील लिपिक विश्वजित पाटील व सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद कांबळे यांचा सहभाग असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्यानं या दोघांना अटक करण्यात आली होती. या दोघांना न्यायालयानं आठ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. शुक्रवारी पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं दोघांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान या दोघांनी जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. त्या अर्जावर सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी सुनावणी होणार आहे.